नमस्कार, मी स्वप्नील गरड, Maharashtra Mazaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शक हो, आज बुधवार अठरा जून दोन हजार पंचवीस सकाळच्या सात वाजले आहेत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण सोलापूर जिल्हा व उजनी धरणाच्या परिसरात काल दिवसभरात झालेल्या पावसाच्या परिस्थितीविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. दर्शक हो, काल संपूर्ण दिवसभर राज्यभरात अकरा पॉईंट पाच मिलीमीटर एवढ्या सरासरी पावसाची नोंद झालेली असून उजनी धरण व सोलापूर जिल्ह्याच्या काही भागात तुरळक ते मध्यम प्रतीच्या पावसाची नोंद झालेली आहे. एक जूनपासून आज तागायत सोलापूर जिल्ह्यात सदुसष्ट मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून काल दिवसभरात मुंबई, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यातील काही भागात मध्यम ते अतिशय मुसळधार पावसाची नोंद झाली आहे. तर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी मध्यम प्रतीच्या पावसाची नोंद झालेली आहे. दर्शक हो, पुणे जिल्हा व घाटमाथ्यावरच्या परिसरात सुरू असलेला मुसळधार पाऊस अजूनही सुरूच असून दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये त्यामुळे साडेतीन हजार क्युसेकची कालच्या दिवसभरात वाढ झालेली आहे. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये अठरा हजार एकवीस क्युसेकच्या विसर्गानं पाण्याची आवक होते. त्याचबरोबर काल दिवसभरात उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये जवळपास साडेतीन टक्क्यांची वाढ झालेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणाची पाण्याची पातळी ही चोपन्न पॉईंट पंच्याहत्तर टक्के एवढी झालेली आहे. त्याचबरोबर उजनी धरणामधील एकूण उपयुक्त पाणीसाठा हा ब्याण्णव पॉईंट नव्याण्णव टी एम सी एवढा झालेला असून त्या संपूर्ण पाण्यापैकी एकोणतीस पॉईंट तेहतीस टी एम सी एवढं पाणी हे उपयुक्त पाणीसाठा म्हणून ओळखलं गेलेलं आहे. संपूर्ण राज्यभरातील होत असलेल्या या दमदार पावसामुळे राज्यभरातील शेतीच्या कामांना वेग आलेला असून सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरण हे जून महिन्यातच जवळपास पंचावन्न टक्के एवढं भरलेलं असल्यामुळं जिल्ह्यातील शेतकरी वर्गातूनही समाधान व्यक्त केलं जात आहे. असं असलं तरी आज सकाळी सात वाजेपर्यंत उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये कुठल्याही प्रकारचा पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला नसून नीरा नदीमधून डायरेक्ट भीमा नदीमध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गात मात्र थोडीशी वाढ झालेली आहे. दर्शक हो, संपूर्ण राज्यभरातील पावसाच्या त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरणाच्या महत्त्वाच्या पाण्याच्या पातळीविषयीच्या बातम्या आम्ही तुम्हाला वेळच्या वेळी देतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.